Hi hello friends, Sangita क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचे टक्स परफेक्ट पद्धतीनं कसे टाकायचे. ते बऱ्याच वेळा काय होतं, टक्स तर टाकले जातात पण पफ क्रिएशन एवढं छान होत नाही. आणि आता इथं थर्टी एट साईज कटोरी आहे, तर मग आपल्याला मार्जिन साडे नऊ इंच घ्यायचा आहे, जी शिलाई चौथा भाग छातीचा, आणि दीड इंच शिलाई मार्जिन, आणि इथं अर्धा इंच जो आहे तो इथे आपण टक्स टाकणार आहोत, त्यासाठी मी हे वाढवून घेतलेलं आहे. आता फोर टक्स ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो तुम्ही बघून घ्या. आता हे जे मी मार्किंग करत आहे हे आहे आपलं कटिंग, आणि हा जो एक्स्ट्राचा भाग आहे मार्किंगच्या बाहेरचा हा आहे वाढवलेला भाग. आता हा खालचा जवळजवळ पाऊण इंच आणि बाजूला जो दीड इंच वाढवलेला भाग आहे, आता हा दीड इंच मी का वाढवला, तर आता इथे मध्ये आपण हा जो टक्स टाकतो त्यानंतर हे मार्जिन कमी होतं. आता हे मार्जिन भरून काढण्यासाठी बाजूला दीड इंचाचं मार्किंग करून मग ब्लाऊजवर कटिंग करायचं असतं, म्हणजेच दीड इंच कमी केलेलं ते कवर होऊन जातं. आता इथे साडेतीन इंचावर एक मी मार्किंग केलेलं आहे, इथं घेणार आहोत आपण पहिला टक्स, म्हणजे जोच मेन टक्स आहे तो. आता आपण जे शिलाई मार्जिन वाढवलं आहे त्याच्यावरती दीड इंचावरती एक मार्किंग करायचं आहे, कारण आपलं हे टक्सचं मार्किंग दीड इंच आणि खालचं पाऊण इंच एक्स्ट्राचं असेल, आणि वरती आपण एक फुल बस्ट पॉईंट देणार आहोत. आता बाजूला हा जो टक्स घ्यायचा आहे तो छाती साईजनुसार बदलतो, बत्तीस चौतीस छत्तीसपर्यंत आपण दीड घेऊ शकतो, पण आता हा अडतीस म्हणजेच हेवी साईज चेस्ट आहे, तर इथे पावणे दोन इंचाचे हे दोन्ही साईडचे टक्स घ्यायचे. त्यानंतर वरचा टक्स किती घ्यायचा, तर जे दीड इंच आहे त्यापासून वरती आपण एक मार्किंग करायचं, म्हणजेच हा असतो आपला फुल बस्ट पॉईंट, आणि या फुल बस्ट पॉईंटपासून पुढे वरती पावणे तीन इंचावर एक मार्क करायचे, म्हणजे हा झाला आपला वरचा आर्मोल साईडचा टक्स. आता ही चारही टक्स आपण जोडून घ्यायचे आहेत, पण फिटिंगच्या बाजूकडून पुन्हा शिलाई मार्जिन सोडून वरच्या बाजूने एक दीड इंचाचा टक्स घ्यायचा आहे, आणि आता हा टक्स जे आहे ते मी मार्किंग करत आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे टक्सचं मार्किंग करायचं आहे आणि या मार्किंगवरतीच आपल्याला शिलाई पण मारायची आहे. तर आता दुसऱ्या साईडची जी भाग आहे ब्लाऊजचं त्यावरतीही मी मार्किंग करत बसणार नाही, तर मी काय करणार आहे, चॉकने मार्किंग केलेलं आहे डार्क, त्यावरती दुसरा पार्ट मी अशा पद्धतीने ठेवले, म्हणजेच आपली शिलाई आणि मार्किंग करण्याची जी वेळ असते ती वाचते आणि फास्ट ब्लाऊज शिवून होतो. तर हे पार्ट मी त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवले, हाताने थोडंसं प्रेस केलं म्हणजेच या वरच्या पार्टवर पण खालच्या पार्टचं जे मार्किंग आहे ते दिसतं थोडंसं ट्रान्सपरंट, मग त्यावरती आपण डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजेच दुसऱ्या पार्टला पण आपल्याला जे वेळ जाणार आहे मार्किंग करायला तो आपला वाचतो. तर मी दोन्ही पार्टवरती मार्किंग करून घेतलेला आहे. तर आता आपण खालचा टक्स मारून घ्यायचा आहे. तर खालचा टक्स आपण उंची तर घेतली आहे शिलाई मार्जिन सोडून दीड इंच, आणि खाली जो टाकणार आहोत तो दीड इंच घेणार आहोत.
आता तुम्ही म्हणता की साईडला आपण दीड इंच वाढवलं आणि हे एक आणि एक दोन होतात, तर त्याचं आपण बॅक साईडला म्हणजे आपण फुल माप टाकताना जो एक इंच टक्ससाठी घेतो तोही याच्यामध्ये ॲड झालेला असतो. म्हणजेच टोटल आपण दीड आणि तो एक म्हणजे अडीच इंच वाढवलेला असतो. म्हणजेच यामध्ये दोन इंच मायनस होतं, तरीही आपला अर्धा इंच शिल्लक राहतो. पण थोडा एक्स्ट्रा असेल तर आपण शिलाई मारू शकतो, पण जर कमी पडलं तर मात्र ब्लाऊजला आपण कापड जोडलं तर ते खूप विचित्र दिसतं. त्यामुळे दीड इंचाचाच टक्स मारायचा, म्हणजेच ते दीड इंच आणि आपण कटिंग करताना एक इंच ठेवलेला असतो तो, असं मिळून हे टक्स तयार होतात आणि कटोरीचं मार्जिनही कुठं कमी होत नाही आणि पुढचा फ्रंट पार्टही व्यवस्थित दिसतो आणि म्हणजे कटोरी ब्लाऊजपेक्षा सुंदर असा four tucks blouse दिसतो. आता मी ही चारही बाजूने हे टक्स टाकून घेतलेले आहेत. या बाजूने पहा आपण जी शिलाई मार्जिन ठेवलेली होती पाऊण इंच, तेवढी इथं कव्हर झालेली आहे. म्हणजेच आता आपण टक्स मारल्यानंतर आपल्या ब्लाऊजची उंचीही कमी पडत नाही आणि जी छातीचं माप असतं, कमरेचं माप असतं तेही कमी पडत नाही. आता दुसऱ्या बाजूनेही आपण सेम त्याच पद्धतीने टक्स मारून घ्यायचे आहेत, कुठेही चेंज करायचं नाही. म्हणजेच थोडक्यात काय तर बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट असते की टक्स मारल्यानंतर ब्लाऊज शिवल्यानंतर टाईट होतो, फ्रंट बाजूने व्यवस्थित बसत नाही, कटोरी व्यवस्थित बसत नाही. तर त्या मैत्रिणींनी अशा पद्धतीने टक्सचं मार्किंग करताना हे चेक करायचं आहे की आपण जो टक्स टाकणार आहे त्याचं मार्जिन कुठे वाढवायचं. हा व्हिडिओ म्हणजेच फोर टक ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ मी चॅ अपलोड केलेला आहे चॅनलवरती, त्याचा व्हिडिओ पाहिजे तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. म्हणजेच तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पूर्ण समजेल. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही पार्टचं मी टक्सचं मार्किंग आणि स्टिचिंग करून झालेलं आहे. तर मैत्रिणींनो आपण आता फायनल लुक पाहूया आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आणि माझी टक्स टाकण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.